मुंबईत 15 ते 20 लाखात सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं सहज उपलब्ध होऊ शकतात, असा दावा निवारा अभियानच्या विश्वास उटगींनी केलाय. गृहनिर्माण प्रकल्पांसाठी ULC कायद्यात अतिरिक्त ठरलेली जमीन आणि बंद कारखान्यांची जमीन सरकारनं स्वतःच्या ताब्यात घेतल्यास स्वस्त घरं मिळू शकतील, असं निवारा समितीचं म्हणणं आहे. सरकार मात्र जमिनी बिल्डरांच्या घशात घालत असल्यानं सामान्यांना परवडणारी घरं मिळणं कठीण झाल्याचा आरोप विश्वास उटगी यांनी केला आहे.
निवारा अभियान मुंबईचं असं म्हणणं आहे की अर्बन लँड सिलिंग ॲक्टखाली जी सरकारची जमीन होती त्याचे जे काही रेडी रेकनप्रमाणे दर आहेत, या दरापेक्षा कमी दराने जर सरकारने जमीन सहकारी सोसायट्यांना दिली, मुंबईतले नागरिक सहकारी सोसायट्या बनवतील 1960च्या कायद्याप्रमाणे, आणि त्या सोसायट्यांना तुम्ही सरकारने स्वस्तात जमीन दिली तर बँकांचं कर्ज घेऊन स्वस्त जमिनीचा दर असल्यामुळे आम्ही 15 ते 20 लाखामध्ये आमची स्वतःची पर हेड घरं बनवू शकू.
25 लाखामध्ये सामान्य माणसाला एक चांगलं मोठं घर मिळू शकतं या मुंबई शहरामध्ये, पण ती जमीन मिळाली पाहिजे. पण हे देत अशा करता नाही आहेत की बिल्डरांची लॉबी आहे आणि त्यांना नफा कमवायचा आहे.
सरकारकडे 1009 एकर जमीन उपलब्ध आहे आणि तो निर्णय गुंडाळून ठेवण्यासाठी सरकारने श्रीकृष्ण आयोग आणि माखीजा म्हणून त्या दोघांची कमिटी बनवली. त्याचा रिपोर्ट घेऊन आता हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये सरकार जातं आणि तो जस्टिस धर्माधिकाऱ्यांचा निर्णय जो आहे तो निर्णय बाजूला ठेवून गुंडाळून ठेवायची ही जे काही राक्षसी कारस्थान आहे राज्य सरकारचं, हे न कळण्या इतकी एवढी मूर्ख जनता नाही आहे.
ती कारस्थान आहे.